नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आपण काढणार आहोत आज सहा ते सहा ठिपक्यांची सुंदरशी रांगोळी. तर खूप नवीन रांगोळी आहे आणि खूप सुंदर आकर्षक अशी रांगोळी आहे. तर इथे मी सहा ते सहा ठिपके काढून घेतली आणि आता आपण काढायला सुरू करू. तर अगोदर आपण असे एक दोन तीन अशा ठिपक्यांना रेष ओढून घेऊ. तसेच इकडे पण एक दोन तीन अशा ठिपक्याला रेष ओढून घेऊ. इकडे पण इकडे पण. आता अशा तीन रेष तीन ठिपक्यांना या अशा तीन रेषा काढून घेऊ. आता असे आकार देऊन घेऊ याला पानाचा. अशा प्रकारे काढून डिझाईन काढून घेऊ फुलाची पानांमध्ये. इथे आपण हिरवा रंग भरून घेऊ पानांमध्ये.
फुलामध्ये आपण लाल रंग भरून घेऊ. इथे पिवळा रंग देऊन घेऊ, ठिपका ठेवून घेऊ, त्याला बोटाने गोल करून घेऊ. आता याचप्रमाणे आपण हे तिन्ही पण पानं फुलं रंगवून घेऊ. आता आपण अशा प्रकारे जोडून घेऊ. याला अशा रेषा काढून घेऊ, आडव्या आणि उभ्या. आता इथे आपण मध्ये एक पिवळा ठिपका काढून घेऊ. आता आपण इकडून या ठिपक्यापर्यंत असं जोडून घेऊ, इकडून पण.
इथे आपण गुलाबी रंग भरून घेऊ, फिक्कट गुलाबी रंग. झाले. तर अशा प्रकारे ही आपली सहा ते सहा ठिपक्यांची रांगोळी पूर्ण झाली. रांगोळी अतिशय सोपी आणि दिसायला अतिशय सुंदर आकर्षक आहे. तर तुम्ही पण काढा ही अंगणात शोभून दिसणारी सुंदरशी अंगणात रांगोळी. तर भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.